नमस्कार मित्रांनो, आज एक तर रक्षाबंधन पण आहे आणि आज आमच्या वृंदावनीचा बड्डे पण आहे. तर दोन्ही एकाच मुहूर्तावर आलं आहे आणि वृंदावनीचा हा दुसरा बड्डे आहे. आमची बहीण अ, सुरेखा घुगे ही घाटकोपरवरून आले खास बड्डे आणि अ, रक्षाबंधनासाठी.
असं धरून ठेव एक मिनिट पर्यंत.
ते अशी पण दरवर्षी येतेच, कशी पण करून.
राखी बांधताना तुझा हात पूर्ण मोशन.
आणि ती एक खास म्हणजे एक शिवसेनेची, म्हणजे शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांची एक खास कार्यकर्ते आहे आणि अ, महिला अध्यक्ष पण आहे ती घाटकोपरची.
आता वरती बघ.
बरं वाटतंय ते.
इथे बघ माझ्याकडे एकदा.
तू आईकडेच राहा.
मम्मी, मम्मी इथे बघ एकदा.
लगेच करते फिरते. हा, चल आपण बाहेर जाऊ. दीदी, समृद्धी कुठे? हा लाईटी.
इकडे बघ, इकडे बघ आता.
मी म्हणते समृद्धी का मला बोलतेस?
<laughs>
बहिणीला बांधले ना बरं, कुणीच नाही बोलायला लागायचं ना.
मम्मी पुढे हो थोडीशी, फ्रेमच्या बाहेरच जाते मम्मी डायरेक्ट. एक एक प्रत्येकाने एक एक आणली.
अर्जुन बाबू केक खायचाय. काय केक?
मी काढून घेतलं, तू काय हात लावतो डोक्याला?
हाय, हां. ठीक आहे.
मला दे, दे मला दे.
बसा.
हे घे.
फोटो काढला का?
नाही नाही, आता हा हा, बरोबर.
हा हा हा.
हां.
लावलं लावलं आता डोक्याचं डोकं कुठे माझं? वर मागं चालली.
पांढऱ्या ते दोऱ्या कापू नका.
इथे दोघींना माझ्या बरोबर एक आता बोट टाक, टाक बोट.
अरे वा, तेच तेच.
त्याच्यात त्याच्यात
पुढे सर.
इकडे बॉक्स एवढा.
दादूला दादाला दादाला.
थांब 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 थांब. हा, लाव परत, लाव परत.
ओय.
इकडे बघ वरती.
बघ ना, ते केस नीट केले नाही.
तू नीट बस तू.
केस वरती करायचे.
कसं मन भावा सारखा.
हे नाही, टोपी का. हा, टाक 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 परत, टाक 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 परत, टाक
हा, हुशार आहे हुशार आहे.
परत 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 एकदा.
टाक टाक परत टाक तो.
उभे राहून, उभे राहून, उभे राहून, उभे राहून.
टाक.
एवढं बसल्या बसल्या ना म्हातारा नाही झाली, उभे राहा.
उभी राहा, उभी राहा.
हा, टाक. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहून टाक.
काका दादाच्या डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
अय्या.
टाक.
ए काका डिस्के आओ.
फेक.
अय्या.
आता ताटाने बाबा.
उठे, उठून उभी राहा.
उभं राहून तिला समोर उभं करा हा फोटोमध्ये.
उभं राहा.
असं वाकून लाव.
हा थांब, टीका लाव, टीका लाव दे.
उभे कर.
गण लाव दादाला, हे लाव.
लाव टीका लाव, टीका लाव,
लाव दादाला.
लाव लवकर.
लाव.
तू दादाला हे कर ना ग. राखी बांध.
हा हा.
हा इकडे बघ.
आ, अजून हे लाव आता.
तू पण हिला बसव खाली.
ये ये.
हम्म, ती जरा घेईन पालथा करून.
जाऊ दे, जाऊ दे, घेऊ दे काय पण. हे लाव आता.
हम्म.
लाव.
बिचारीला लावलं, थकली. अजून कसं झालं नाही बाबा.
आ, आता हे फेक असं.
अगं लय वेळेस फेकलं ग ते अगं.
हम्म, टाक.
असं टाक.
डोक्यावर, डोक्यावर.
अरे तोंडावर फेकून.
तोंडावर मारलं. काय ना काय फिरव.
आणि पकड. असं दादाच्या डोक्यावर गोल गोल फिरव.
पुढं जा, पुढं जा जराशी.
पुढे सरक. ताट लाव पुढे, अजून पुढे.
हा बाबा थांब थांब विराज, का विराज विराज देवा खाली.
थोडे. बस बस बस.
कुठे?
बाबुलीसारखी अशी
सोड तू सोड.
सात बाजूला हात कर तू आता, तू हात कर.
पकड बॅग पकड.
हा तू कर, तू हात कर.
बॅग पकड.
हा कर.
पकड बॅग. कर आता असं.
बाबा बाबा.
पंख्याजवळ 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 पंख्याजवळ. हा काय खाली
नारळ खाली ठेव बाई.
अरे बस बस, आता असं कर.
अव्वा.
दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ.
ए बे, माझ्या पायात घुसला ना.
असं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
दादाकडे बघ. हो, फोटो काढायचा.
हा हा इकडे काढतो.
बाबा हिला घे आधी.
जा तुझ्या हातात तू पकड.
काय ना काय
चला चला बाहेर चला.
आहे इधर
किती रडत होती.
दिदा.
आता खाली बसा.
हम्म, हात झाला साफ केला. आता बरो दादाला बरो.
ए ती बघ पार्टी वाले.
बस बस आता. खाऊ घाल, खाऊ घाल दादाला, खायला घाल, घाल खायला दादा.
दादाला दे, दादाला दे.
हम्म, दादा दे. थांब थांब. हम्म, थांबा.
खा म्हणा खा.
परत ओढून घेते.
बर.
ती म्हणते उरलेलं मला दे. खा तू खा.
काय खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे. अक्का ओढून घेते, लय शहाणी आहे.
एकतर तू खा नाही तर मला दे.
बस बस बस. आता अशी राखी बांध दादाला.
बाबांना लय काय पत्रे खाली आता.
दादा हात कर चल.
हम्म, बांध.
हो हो हो.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
अगं बया.
बघितलं ना आता.
हे काय दिलं?
परत परत परत.
सागर सागर कर बाजूला.
बांधून दिलं. जशी बांधायची तशी बांधून दिलं. बांध. बांध आता.
अरे बांधतो थोडी येणार आहे.
बांधून.
पुढे सरक प्रिंशू.
हम्म.
काय माझं बाबू बघतोय.
असं असं कर. ते बघ इथे बघ, राखीकडे बघ, राखीकडे बघ.
हात लाव.
दीदी इकडे बघ, हात लाव.
ए वृंदावनी.
असं पकड, पकड असं.
हा.
पकड असं दोन्ही हाताने. हम्म, बस. असा हात लावून ठेव.
चल पकड.
ए घे.
गिफ्ट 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 घे.
हस हस हस.
इकडे बघ, इकडे बघ, स्माईल.
आई.
अय्या.
हे पाहून बघतोय.
काय त्याच्या बसव ना इथं.
आणि हिला बघ समोर. हा भारी लागतो सगळ्यात.
मावशी येणार आहे का? त्यांच्या
नका टाकू ती, राहू दे.
काहीच नको दाखवू विनाकारण.
माधुरीच्या मावशी येणार आहे.
नाही कोण आहे ना
मावश्या त्या मेडिकलवाल्या मावश्या.
हे मेडिकल काम करते ना तिथं.
काजू कतली दे.
त्याने पावभाजी बनवलं ना तिथं.
काजू कतली दे मला.
नाही त्याच्यात.
ते खोक्यात काढून ठेवायला राहू दे.
केक आपण नेहमी खातो घरी,
तिथं काढून ठेवायला.
त्याला फोटो काढायचा.
हा, नको दुसरा.
हे थोडं वेगळं आहे. खालचं घुसून द्यायच्यात, शेंडा घुसून द्यायचा.
काय आहे तो?
हम्म. नाही नाही, ते फुल घुसून दे डायरेक्ट त्यात.
फुल हो का ठेवू का?
सेंटरला
हा, मध्ये घुसून दे गॅपमध्ये
करू का?
जाईल ते मध्ये बरोबर.
काय डेकोरेशन लय भारी.
लय भारी. लय भारी.
नाही भारी.
नाही.
नाही भारी का लय भारी?
त्याला ते
गुलाबजाम.
ओय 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 ओय
हा. <laughs> इकडे बघ.
लाडूच्या नादात आम- घे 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 लवकर
ताट कुठे आहे त्याचं?
हा नक्षू,
घे.
ओय ओय
ए विराज, ए विराज, विराज उठू उभं राहा.
असू दे हा. हा, नाही तर ते सगळे लाडू.
ऐ.
घे लवकर.
हा थोडं पुढे पुढे सर का
नाही नाही.
नक्षत्र.
तिकडे सरकून वाटलं तिकडे जायला.
नक्षत्र.
थांब थांब, घे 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 तू लवकर.
हा घेतलं घेतलं. नक्षू.
नक्षू नक्षू.
हा
नक्षत्र.
गुलाबजाम.
ओय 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 ओय
हा. <laughs> इकडे बघ.
लाडूच्या नादात आम- घे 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 लवकर
ताट कुठे आहे त्याचं?
हा नक्षू,
घे.
ओय ओय
ए विराज, ए विराज, विराज उठू उभं राहा. विराज
विराज तसा नका लावू.
विराज बस.
नीट उभं राहा ना.
हा नीट बस.
झालं.
इकडे बघ कृषी माझ्याकडे.
अय्या.
ती बघ झुमकावाली पोर कशी बसले मध्ये.
इकडे बघ माझ्याकडे बघ.
तेच गाणं लावायचं.
हा.
हा. अशा इकडे बघ माझ्याकडे बघ.
हा हाय मम्मा, बाय मम्मा इथं.
आ, तू हाय ना, हाय ना, हाय ना, बस. ते फुटलं ना म्हणून.
ए बघ इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
नाही फुटत, नाही फुटत, नाही
नाही नाही इकडे.
बस माझ्याकडे तिथं बस.
फुटणार आता, बस.
माझ्याकडे बघ. माझ्याकडे तिथं बस ना बाया.
ए इकडे बघ.
तुझं तेल पण संपायला तिला घेतलंय तर तेल ते- तेल घालून आणलं.
राहू दे, राहू दे, राहू दे. बस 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 इथं बस.
हा बस बस.
बस.
हे घे पैसे.
बस. हा, thank you बोल, thank you.
अय्या तुला ठेवा देऊ नको मला.
Thank you बोल.
नको देऊ.
मला मला चल आपलं फोटो नोट नंतर बँक अकाउंट सुरक्षित राहील.
केले तांदूळ.
आईकडे बघ, आईकडे बघ.
इकडे बघ.
पडशील तिला थोडं सरकव टेबलवर आधी.
हा.
तिथं नक्ष बघ.
ते लाडूसाठी वडा ए,
लाडू कधी ओढते झालंय
भूक लागली असेल तिला आता.
थांब थांब थांब.
ते बघून राहत नाही.
इकडे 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 बघ.
आईकडे बघ.
इकडे बघ.
हा.
हे बघ इकडे बघ.
इकडे
हा.
आहे.
इधर इधर.
इकडे बघ, इकडे बघ.
फक्त आली जाऊन पोटाचं खाली घे, ड्रेस खाली घे माझा तिचा.
हा हा काढ आता पुढे. अरे हे पोरायला ना बाई.
तू कसं बसले? खाने से मतलब है, दुनिया से नहीं.
बाहेर पडलाय.
Thank you बोल, thank you.
बद्दी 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 करते बद्दी.
चेक करून बघ.
काय आहे की नाही?
ओवाळ ना. चेक करून.
हे आहे, हे नाही नाही नाही, काही नाही, असू दे.
मी आहे.
बाबू बर्थडे कर हा, बर्थडे कर हा, थांब, बर्थडे कर हा तिला.
माहित नाही काय.
हा, हा बघ, हॅपी बर्थडे.
विश कर देवाच्या भावाचं काय नाही,
ते तू राहू दे, ते राहू दे.
तुम्हीच राहिले बाबा. ए, तिथे पट्ट नीट कर माधुरी.
बा
इकडे बघ, इकडे बघ.
तिला पकड, तिचा हात पकड.
कोणी गोड घालूच नाही राहिलं म्हणजे ते सगळं वळ वळ जाम केला.
एवढी मिठाई दिली.
एवढं
हाय कुठं, हाय कुठं गोड?
नाही, केकच कापायचा.
केकच कापू काय?
आता नाही.
झाले ना सगळे? तुम्हाला
त्याच्यामुळे होतच नाही.
होतंय का नाही?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy
Happy birthday to you. Me.
आता तू चाकू घ्या आधी.
लय मोठं त्याचं कौतुक करा.
व्हिडिओ चालू आहे.
फुगं फोडायचं होतं, फोडलं होतं करा सगळ्यांना तुला ते. अरे थांब ना बाबा, फुगा फोडायचं.
ती घाबरेल, घाबरेल.
ए. लावा पण घाला. फुलं पडत होते बाजूला. एक गुलाबजामचा घास, एक पेढ्याचा. थांब.
उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह.
हे घे फुलं.
काय तुला फुल?
फुल घ्या, फुल घ्या, फुल घ्या.
फ्लावर, फ्लावर, फ्लावर तुला.
हे घे, हे बघ. नको चालू, नको लय चालू तुला. काहीच नाही खाल्लं.
नाही खाते ते. ते नाही, गोडच खात नाही जास्त करून.
खाय ना, खाय, खाय. खात नाही माझ्या पोरीला का थोडंसं.
नाही खात, गोड नाही खात ते.
डायरेक्ट थोडंसं काय.
गंध बघत होती मम्मीचा. त्याच्यावर तुझी.
राहू साईडला, साईडला काढू काढू नका, कापायचं ते, कापायचं ते.
One two three, one two three,
हम्म.
one two.
पकडला, पकडला.
कसं बघते.